नमस्कार, Latur property S J YouTube चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. लातूरमध्ये पोतदार इंटरनॅशनल स्कूलपासून अगदी जवळ असलेले हे two B H K flat आम्ही तुमच्यासाठी घेऊन विक्रीला आणलेलो आहोत. पाहू शकता मित्रांनो, Latur property S J YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्ट्या घेऊन येत आहोत. चला आपण आता प्रॉपर्टीजवळ आलेलो आहोत. पाहू शकता तिसऱ्या मजल्यावरती हा फ्लॅट आहे. फ्लॅटची पण साईज सुंदर असे लोकेशनमधील हे फ्लॅट आहे. बिल्टअप एरिया अकरा एक हजार पन्नास आहे असे ओनरने सांगितलेले आहेत. पाहू शकता. चला आपण आता हॉलमध्ये आलेलो आहोत. हॉलचा पूर्ण तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. सुंदर असे ह्या लोकेशनमधील हे two B H K flat विक्रीस आहे. अगदी पोतदार इंटरनॅशनल स्कूलपासून अगदी जवळ असलेले हे two B H K flat विक्रीस घेऊन आलेलो आहोत. पाहू शकता. आप हा समोरील हॉल आहे. हॉलमधील पूर्ण तुम्ही पाहू शकता. स्टाईल फरची पण पाहू शकता. सुंदर असे स्टाईल्स फरची बसवण्यात आलेले आहे. मित्रांनो, लातूरमध्ये घर, जमीन, प्लॉट, रो हाऊसेस खरेदी विक्री करायचे असेल तर संपर्क साधा व आम्ही तुमच्यासाठी असे प्रॉपर्टी घेऊन येत आहोत व आमचा मोबाईल नंबर पण दिलेला आहे व प्रॉपर्टीची खरेदी विक्री करून देतो. चला आपण आता आतमध्ये बेडरूममध्ये जाऊया. बेडरूममधील पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. सुंदर असे हे बेडरूम पण आहे व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले हे किचन रूम, ह्याच बाजूला अगदी किचन रूम आहे. या वास्तुशास्त्रानुसार बांधलेले हे two B H K flat आहे. अगदी पोतदार शाळेपासून अगदी जवळ असलेले हे two B H K flat विक्रीस घेऊन आलेलो आहोत. पाहू शकता. ह्याच बाजूला किचन रूम आहे. चला आपण आता किचन रूममध्ये जाऊया. किचन रूम हे वास्तुशास्त्रानुसारच बांधलेले किचन रूम आहे. तिसऱ्या मजल्यावरती हे फ्लॅट विक्रीस घेऊन आलेलो आहोत. ओनरने किंमत बेचाळीस लाख रुपये सांगितले आहेत. बैठकीत कमी होईल असे ओनरने सांगितलेले आहेत. जर कोणाला घ्यायचे असेल तर आम्हाला संपर्क साधा. आमचा मोबाईल नंबर पण दिलेला आहे. किचनच्या अगदी बाजूला एक गॅलरी पण सोडण्यात आलेली आहे. गॅलरीचा पण तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. पोतदार इंटरनॅशनल स्कूल व रिंग रोडपासून अगदी जवळ असलेले हे two B H K flat विक्रीस घेऊन आलेलो आहोत. पाहू शकता. चला आपण आता ह्याच बाजूला एक टॉयलेट बाथरूम पण बसवण्यात आलेला आहे. हा टॉयलेट बाथरूमचा पण तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. चला आपण आता बेडरूममध्ये आलेलो आहोत. सेकंड बेडरूममधील तुम्ही तुम व्हिडिओ पाहू शकता. सेकंड बेडरूममधील स्टाईल्स तुम्ही पण पाहू शकता. स्टाईल पण सुंदर असे स्टाईल्स बसवण्यात आलेले आहे.
सुंदर असे हे टू बी एच के विक्रीस घेऊन आलेले आहोत, पाहू शकता. हा बेडरूम सेकंड बेडरूम आहे. हा सेकंड बेडरूममधील तुम्हाला पूर्ण व्हिडिओ आम्ही दाखवण्यात आलेला आहे. जर कोणाला प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधा. लातूरमध्ये प्रॉपर्टी खरेदी विक्री करून देतो व फ्लॅट ज्यांना कोणाला पाहिजे असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. आमचा मोबाईल नंबर पण दिलेला आहे. अगदी पोद्दार शाळेपासून अगदी जवळ असलेले हे टू बी एच के flat आहे. आपण आता सेकंड बेडरूममध्ये आलेलो आहोत. हा सेकंड बेडरूमचा पण तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. सुंदर असे बेडरूम आहे. या बेडरूमला अटॅच टॉयलेट बाथरूम पण आहे. हा बेडरूममधील अटॅच टॉयलेट बाथरूमचा पण तुम्हाला व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे, पाहू शकता. जर कोणाला घ्यायचे असेल तर आमच्या लातूर प्रॉपर्टी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.